वर्ष खराब झाले, त्यांना कळत नाही कसे रस्त्याला पैसे आणावे, केंद्राचे आणावे, राज्याचे आणावे, वर्ल्ड बँकेचे आणावे. एवढा जाऊ दे, तुम्ही काय बोलणार आहे, फार हुशार आहेत. विधानसभेत एक शब्द बोलू शकत नाही, फार बुद्धिमत्ता आहे. जेवढा जाडा तेवढा ब्रेन मोठा, तेवढा अभ्यास जास्त ना. काय काम काय केलं सांगा मला? स्वतःच कॉन्ट्रॅक्ट काम आणायची, कॉन्ट्रॅक्ट घ्यायची, आपण नाही. लोक टीका करतात, आमदार काम घेत, कोल्हापूरचं माणसाच्या नावावर घेतात, आम्हाला माहित नाही पडत. काय केलं आमदारांनी, काय खासदारांनी, काय किती लोकांना नोकऱ्या? बेकारी मोठा प्रश्न आहे माझ्या जिल्ह्यात, सिंधुदुर्गात मोठा प्रश्न आहे. किती नोकऱ्या दिल्या आम्ही? ड्युक्स मध्ये म्हणा, बीएसटी मध्ये म्हणा, महानंदामध्ये किती नोकऱ्या लावल्या. काही लोकांना मुंबईत घर नव्हतं. चेंबूरला मी जिथे नगरसेवक होतो ना, 400 स्क्वेअर फीटचं एक त्या ठिकाणी घर बांधलं, घर कच्च याच घर बांधलं 400 स्क्वेअर. का त्या घरामध्ये स्टोव दिला, भांडी दिली, धान्य दिलं. ज्यांना मुंबईत घर नाही ना, इथे राहा, जेवण करून खायचं. पगार झाला, एक पहिला पगार घेतला का आपली व्यवस्था करायची, पण पहिला पगार घेईपर्यंत किती असे 400-500 लोकांना तिथे ठेवलं आळीपाळीने आणि सगळ्या नोकऱ्या दिल्या. माझ्या गावातले वाडीतले जास्त आहे. कधी कोणी अशी कल्पना केली? केली कोणी? एवढे पैसे हॉस्पिटल, कॉलेज, विलेज, एवढे पैसे जिल्ह्यात एकाचं कोण डोनेशन घेतलं का हो? पत्रकार सांगा, घेतलं कॉन्ट्रॅक्टर कडून 5 रुपये कधी कोणाकडून? तरी काम नाही. परवा एक पत्रकार मला विचारतो सावंतवाडीला, काय हो तुम्ही उभे राहिला, तुमचं योगदान या मतदारसंघात काय? याला काय नाही, तू जा. मला मी उठलो, मला बोलायचं, योगदान विचारतो 34 वर्षाचं. अरे मुख्यमंत्री झालो, महसूल मंत्री झालो, इंडस्ट्री मिनिस्टर झालो, पोर्ट मिनिस्टर झालो, महसूल मंत्र्याबरोबर आमचं भूकंप विभाग मी सांभाळला. शरद पवार होते ना, त्यांच्यानंतर मी झालो.
अनेक खाती 10-12 काय आणि मला विचारतो योगदान काय? कठीण आहे, कठीण. आणि त्यामुळे मला असं वाटतं माझं योगदान जनतेला माहीत आहे. मी माझे कार्यकर्ते बेफाम झाले. सिंधुदुर्ग संजू सांगतो बेफाम आहे, दादांना मतदान करायला मिळणार. पण रत्नागिरी आम्हाला पहिल्यांदा संधी आहे की दादांना मतदान करायला मिळणार, आम्ही मतदान करणार. हे रत्नागिरीचं आहे वातावरण. मला मी समाधानी या सगळ्या ह्याच्यात. मी तुम्हाला सांगतो, माझ्या विभागात याच्यापुढे जे काम करायचो ना तेवढं निवडणूक मी सक्रिय, जेवढा निलेश नितेश आहे प्रत्येक ठिकाणी. निलेश आमचं मालवण कुडाळा जेवढा लोकप्रिय त्याच्यापेक्षा तो चिपळूण ह्या परिसरात आहे. मी परवा पाहिलं, खरंच मला आनंद वाटला. लोक आस्थेने आपुलकीने हाक मारतात, यातच त्याचं कार्य दिसतं. बंधू भगिनी, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मी भारतीय जनता पक्ष आणि महाआघाडीचा मी उमेदवार आहे, महायुतीचा उमेदवार आहे. मला या ठिकाणी उमेदवार म्हणून पक्षाने दिलाय, महायुतीने दिलाय की साहेब तुम्ही उभे राहा, आणि म्हणून उभा राहिलोय. तुम्ही आशीर्वाद द्यावेत आणि मतदानही करा. मला निसटता विजय नको आहे, नुसता विजय नको आहे. जसं मालवणीत म्हणतात ना, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. मला 2.5-3 लाखांनी मताधिक्य पाहिजे, मताधिक्य 2.5-3 लाखांनी. यांची जागा दिसू द्या लोकांना, फसवणूक आणि नावं ठेवायची, घाणेरडं बोलायचं.